नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि बऱ्याच दिवसांनी स्वागत आहे. मला माहिती आहे मी खूप दिवस व्हिडिओ नाही टाकला आहे, त्याचं कारण पण तुमका माहिती आहे की मी आणि श्वेता आम्ही दोघेही ठाण्यात आहोत आणि श्वेताचा आता 8वा महिना चालू आहे. सो तिची थोडीशी काळजी घेतो आहे, थोडं तिच्यासोबत राहण्याचा प्रयत्न करतो आहे. परत डॉक्टर वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत म्हणून तितकं पॉसिबल होत नाही, पण I am trying my best. आणि त्यासोबतच मेवण्याचं लग्न आहे सख्या चुलत, सो त्याच्यासोबत पण आहे. त्यानंतर आता अलिबागला जाऊन आलो साखरपुड्याला, सॉरी. सो आता जो ब्लॉग बघणार आहोत आपण तो अफलातून हॉटेलचा आहे, जे की ठाण्यात आझादनगरला आहे, घोडबंदर रोडला. आणि आपली आचऱ्यातली ताई आहे पौर्णिमा ताई, तिचं हे हॉटेल आहे. सो सुरुवातीला राममारुती रोडला जेव्हा त्यांचं हॉटेल होतं तेव्हा त्या हॉटेलच्या उद्घाटनाला मी गेलेलो रिबीन कापायला. सो आता त्यांनी मला सांगितलं की डोहाळे जेवणाला आम्हाला येता नाही आलं आहे, सो तू श्वेताला घेऊन इकडे येशील का, आम्हाला तिचे लाड करायचे. म्हटलं ठीक आहे जाऊया. सो आपण <clears throat> आता जो तुम्ही ब्लॉग बघाल तो अफलातून हॉटेलचा आहे. तिथे त्यांनी श्वेताचं थोडक्यात डोहाळे जेवण केलेलं आणि तिथे पण श्वेताला त्यांनी चान्स दिलेला बर्फी आणि पेढा उचलायचा. मग आता ते तुम्ही बघाच तिने काय उचललंय आणि ब्लॉगच्या शेवटी आपण पुन्हा इथेच भेटू. तर हे काय बनवते?
हे आहे प्रॉन्स मालवणी महाराजा.
ओके,
ह्याच्यामध्ये आपण प्रॉन्सचा खिमा टाकलाय.
प्रॉन्सचा खिमा. ओके.
प्रॉन्सचा खिमा आहे, प्रॉन्स आहेत अख्खे आणि आपले काजू गर आहे ते बघ.
हो भाई साहब, मलाही टेस्ट करायला आवडेल हा नंतर.
Yes yes yes.
आणि तू स्वतःच कुक आहे त्यामुळे काय शक नाही. दिसतंय तर खूप छान दिसतंय. वाव, भातात भातात मुरगाळून खाऊक मजा येईल.
म्हणजे काय, अरे एकदम टेस्टी टेस्टी आहे बघ तू.
बघूया थोड्या वेळाने. तर मंडळी श्वेतासाठी आणि ताईसाठी ते व्हेज स्टार्टर आलंय. काय नाव आहे दादा याचं? काय?
Veg cotton roll.
Veg cotton roll. Okay,
जे आपण गेल्या वेळी पण खाल्लेले आणि आपल्याला आवडलेले.
आवडलेलं. ओके, दे दे दे. आता श्वेता तुम्हाला पुन्हा एकदा खाऊन सांगेल हे कसं झालंय. तर आता श्वेता खाऊन सांगेल हे कसं झालंय यांचं व्हेज स्टार्टर.
छानच असणार आहे जसं ते गेल्या वेळी होतं.
ओके, कसं आहे?
छान क्रिस्पी आहे आणि मस्त आहे, चवीला पण एकदम छान आहे.
ओके, कसं आहे ताई?
छान.
पिल्लू तू खाऊन सांग कसं आहे.
खायला तरी का? आता सांग.
एक नंबर. ओके, तर मंडळी आता आपण अफलातून हॉटेलमध्ये पोहोचलोय आणि पाठीमागे बघताय हे श्वेताचं डोहाळे जेवण. ह्यासाठी खास आमच्या अफलातूनवाल्या पंकज दादाने आणि आमची आचऱ्याची पौर्णिमा ताई, त्या दोघांचा अट्टाहास होता की तू काही करून श्वेताला घेऊन ये, कारण आम्हाला डोहाळे जेवणाला यायला भेटलं नव्हतं. सो आमच्यासोबत आता सागर दादा जॉईन झालेला, इथे श्वेता आहे, पिल्लू आहे, त्यानंतर ताई आहे. त्यांचा व्हेज कॉटन रोल खूप छान होता, आम्ही टेस्ट केला आणि सागर दादा आणि मी बाहेर थांबलेलो मगापासून पंकज दादावर गप्पा मारत होतो. म्हटलं जरा अजून काय काय बिझनेसच्या गोष्टी, मसाल्याच्या गोष्टी शेअर करूया. आणि पंकज दाचा नवीन बिझनेस पण आहे, ज्यामध्ये तो आता पर्यटक देशाच्या बाहेर घेऊन चालला आहे. सो त्याने अफलातून ह्याच नावाने मे बी ओपन केले. आपण त्याशी पण गप्पा मारू. आता बघू ताई आणि पंकज दादा आले की जरा त्यांना बिझनेसबद्दल आणि अफलातून हॉटेलबद्दल थोडीशी माहिती घेऊ आणि त्यानंतर आजचं आपले डोहाळे जेवण साजरं करूया. हे असे दोन उलट्या वाटे का ठेवले असतील, तुला काय वाटतं?
पेढा बर्फी.
ओके. आणि रांगोळी स्वतः पौर्णिमा ताईने काढली आहे. लास्ट टाइम आपण हर्षाचं केळवण इथे केलेलं. आणि हॉटेलचा ॲम्बियन्स बघाल तर तुम्हाला कोकणात आल्याचं फील नक्की होईल. जुनी भांडी बघायला मिळतील, गणपती बाप्पाची मूर्ती आहे, समोर पंकज दादा आहे. पंकज दादा, तुझ्या नवीन बिझनेस बद्दल काय सांगशील?
आपण अफलातून हॉस्पिटॅलिटीच्या अंडर Aflaatoon Tours चालू केलेलं आहे.
ओके.
तर डोमेस्टिक इंटरनॅशनल टूर्स हॉलिडे पॅकेजेसमध्ये आपली स्पेशालिटी आहे.
ओके.
आपण 17 वर्षापासून टूर्स इंडस्ट्रीमध्ये आहोत.
तू?
हां, तर आता पर्सनली एक नवीन व्हेंचर चालू केलं आहे, जे अफलातूनचे कस्टमर आपले इथे येत आहेत, तर त्यांना अजून नवीन काहीतरी एक्सपिरियन्स अफलातूनतर्फे मिळायला हवा म्हणून आपण एक अफलातून टूर्सचं पण व्हेंचर चालू केलं.
ओके. ओके. सो तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
आणि माझ्या बड्डेचं काम मी दादालाच दिलंय, मला कुठेतरी जायचं आहे. मी दादाला सांगितलं, दादा बोलला मी पण तुला जॉईन करतो.
नक्की नक्की.
<laughs> ओके. आणि हे आमचे मालक चालक संघटना पौर्णिमा ताई. ताई, गाव कुठला तुझं?
मसुरे, मालवण.
मसुऱ्याचे तुम्ही कोण?
सुतार.
सुतार. ओके. आणि आता सासरचे कोण?
सासरची सुतार, मसुऱ्यातली थवी. सॉरी, थवी.
मसुऱ्याचे थवी. ओके. सो काय सांगशील, किती टाइम झाला आपल्या या इथल्या हॉटेलला, जो आपला घोडबंदर आझादनगर या जागेवर आहे?
हां, हे जे Bramhandचं जे आपलं आउटलेट आहे, हे आपण एक वर्ष झालं आहे ते सुरू केलेलं आहे.
एक वर्ष झालं.
हां, एक वर्ष झालं.
ओके.
याआधी आपलं नौपाड्याला होतं 5 वर्ष, आता तिथून आपण इथे शिफ्ट झालेलो आहोत.
मग आता इथला अनुभव काय सांगशील, कसं वाटतंय?
इकडचा एक्सपिरियन्स ओव्हरऑल खूप छान आहे, खूप चांगला क्राऊड आहे आणि बऱ्यापैकी रश असते आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे, कारण की आपण घरगुती पद्धतीचं जेवण सर्व करतो.
आणि जी माणसं येतात त्यांच्या रिव्ह्यू बद्दल काय सांगशील?
त्यांचे रिव्ह्यू पण खरंच खूप छान आहे. म्हणजे पहिले जे आपलं नौपाड्याला होतं त्याचं बघशील तर तू गुगल रिव्ह्यू पण थोडासा डाऊन होता, पण आत्ता बऱ्यापैकी आपला चांगला पॉझिटिव्ह असा रिव्ह्यू आलेला आहे आणि खूप खूप बरं वाटतंय की लोक मोठ्या मोठ्या ब्रँडशी कम्पेअर करून आपलं खूप चांगलं आहे, कितीतरी पटीने चांगलं आहे आणि हेल्दी आणि टेस्टी आहे हे सांगतात त्यामुळे.
ओके. नाही, आणि जागा पण खूप भली मोठी आहे, सगळ्यांना बसायला छान. आणि आता मी आल्या आल्या बघितलेलं, आज सॅटर्डे आहे, सो क्राऊड खूप छान होता.
हो हो हो.
सो तुझ्या हातची चव तर मला माहिती आहे, थोड्या वेळाने मी आता परत दाखवेनच सगळ्यांना. पुन्हा एकदा तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तर मंडळी, आम्ही बराच वेळ गप्पा मारल्या. ॲक्च्युली सगळे कस्टमर भरपूर होते, ते जायची आम्ही वाट बघितली. आणि पौर्णिमाताई आणि पंकज दादा यांच्या बऱ्याचशा आयडियाज आम्ही कॉपी करायचा प्रयत्न करणार नाही, पण तिने जे मसाले केलेत, काय रेडीमेड ग्रेव्हीजचे मसाले, रेडी टू ईट ग्रेव्हीज, संकल्पना खूप छान आहे. तिला म्हटलं जे काही प्रोडक्ट आहेत ते पाठव, आपण फोंडा कणकवलीपासून सुरुवात करूया. आणि जिगरा आहे, जिगरा आहे बाई, काही करायची तयारी आहे ताईची. आणि ते तिने खास श्वेताच्या डोहाळ्या जेवणासाठी ही फुलांची रांगोळी, हाताने रांगोळी काढली आणि तिथे ते बर्फी आणि पेढा असं सगळं ठेवलंय.
हे आले का मध्ये?
तिला विचारलं मी तुला काय हवंय, तर ती म्हणली काही चालेल, सगळं छान होऊ दे.
म्हणजे ते विचारणारच म्हणजे काय.
हा, आडवा
आता कमेंट करून नक्की सांगा ताईचा हा सेटअप कसा वाटला, ताईची ही पूर्वतयारी कशी वाटली. आणि याचं संपूर्ण श्रेय ताई आणि दादाचं आहे.
सेव्ह केलं ना?
आणि तो ताईचा भाऊ जो नेहमी पडद्याआड असतो पण काम 100% त्याचं पण असतं.
सेव्ह कर आणि तो क्रॉस.
काय म्हणतो, कसं आहे गावात कधी येतं?
मस्त. बघू आता कधी इच्छा होते देवाची.
बरं
म्हणजे प्लॅन आउट खूप असतं पण जमत नाही. आता जत्रेला
बरं माझी भात लावणीसाठी यावा काहीतरी मत्तिक.
नक्की येऊ ना.
यायचंय रे, खरंच यायचं. माझी खूप इच्छा होती पण
हे पण बाईला कसं बारीक केलं सांग ना यार.
अशी पीर मारले.
म्हणजे मी
त्याच्या मागे खूप मेहनत घेतली आहे त्यांनी.
हो म्हणजे
3 वर्षापूर्वीची ताई आणि आताची ताई, बाबा
भरपूर.
कशी वाटते मी?
एक ताई कुठेतरी गायब झाल्यासारखी वाटते
ती माझी मोठी बहीण होती.
अर्धी ताई अर्धी झाली, बरोबर एक्झॅक्ट अर्धी झाली.
है ना? कसं वाटतंय तुला? बारीक होऊन पर्सनली कसं वाटतंय?
खूप खूप बरं वाटतंय, खरंच खूप बरं वाटतंय. इतकं म्हणजे तब्येत पण माझी बऱ्यापैकी आहे आणि आता धावपळ खूप जास्त करू शकते मी मस्त.
स्वरा, मला ना एक तुला फोटो काढू दे मग चालेल? एक मी फोटो काढते छान असं.
ओके, सो आपण तुझं बारीक होणार एक सेपरेट व्हिडिओ करूया का घरी?
हो हो नक्कीच.
हा, मी फोटो काढायला सुरू.
चलो चलो, तुला काय हवंय?
श्वेता, तुला काय हवंय?
मला पण काहीही चालेल, असं मी काहीच म्हणणार नाही की हेच हवंय आणि तेच हवंय म्हणून. एनिथिंग is, फक्त सगळं छान होऊ दे, व्यवस्थित, बस तेवढंच, बाकी काही नाही.
व्यवस्थित होऊ दे खरंच, बाप्पाची कृपा होणार सगळं व्यवस्थित.
येस, थांबा, मी एक मिनिट एक छान असा फोटो काढून घेते ना, मी फोटो नाही काढला.
आता सांग.
ओके ओके, घे. मग कसं वाटतंय?
छान वाटतंय.
छान वाटतंय. ओके, सो आता आपण करूया रिव्हील.
आणि ताईने नेहमीप्रमाणे खूप सगळं छान डेकोरेट केलं आहे.
हा चालेल ना.
So thank you so much ताई.
जसं ताईचा छंद कुकिंग आहे, तसं मला वाटतं ताईचा छंद डेकोरेशन पण आहे असं वाटायला.
हा, थोड्या दिवसांनी कदाचित डेकोरेशन मध्ये पण आपल्याला काहीतरी बघायला मिळेल.
ओके, सो आता आपण बघूया श्वेता काय उचलते.
उचलू?
हा
ती माझ्याकडे बघते.
चल चल. पेढा.
अरे वा, ये आज पण पेढा आला.
ओ भाई साहब, श्वेताने पुन्हा एकदा पेढा उचललाय. तुला काय पेढाच हवाय का?
सगळ्यांना हवाय. ते बघा, सगळ्यांना दिला हवाय.
तुला तुला ए पिल्लू, पिल्लू तुला काय हवंय? बेबी गर्ल हवी, बेबी ब्रदर हवाय?
तुझं ठरलंय.
तिचं फिक्स झालंय. ती मला म्हणते काका बेबी ब्रदर हवाय. हिने सांगितलं ऑर्डर दिली येते.
हो येते.
डॉक्टरला सांग, डॉक्टरला सांग बेबी ब्रदर द्यायला पाहिजे.
Okay, so thank you so much सगळ्यात आधी तुला की तू इतकी छान अरेंजमेंट केलीस, आम्हाला म्हणजे न चुकता अगत्याने बोलवलंस.
On the way आहे.
तुम्ही दोघे आलात नव्हता डोहाळे जेवणाला, दोघे नाही तिघे ॲक्च्युली.
म्हणूनच तुम्हाला इथे बोलवलं.
हां, so thank you so much, thank you. So आता आपण मेन कोर्सला बसूया.
येस येस, चला.
तू एक्सायटेड आहेस असं वाटतंय मला मेन कोर्ससाठी.
येस, भरपूर.
तुझं काय?
Pure veg.
Starter कसं होतं?
Pure veg.
छान होतं ना?
नाही, प्युअर व्हेज होतं एकदम. प्युअर व्हेज आमचं नेहमीप्रमाणे.
हां, okay okay okay.
बापरे.
Surprise surprise.
Okay, my God, kind of surprise.
काय? हो हो. तर मंडळी आता आम्ही जेवायला बसलोय आणि काय काय खाणार आहे? काय मागवलंय तू?
ताई कुठली तरी पनीरची भाजी देते. तिला म्हटलं जास्त स्पायसी नको.
ओके.
आणि वीट रोटी आणि दाल खिचडी, साधं सिंपल.
म्हणजे ह्याच्यात काय अजून मग
ह्याच्यात काय पोळी तो अजून.
समोर आलेत हे बोंबील फ्राय, जे माझे खूप जवळीचे आणि आवडते आहेत. आणि अजून थोडंसं मेन कोर्स बाकी आहे. नेहमी असं का होतं की व्हेजवाले असेच बघत बसतात आणि नॉनव्हेज पहिले येऊन बसतात?
असं काही नसतं, येईल आमचं पण छान.
पण तुला एक्सपिरियन्स आहे की नाही व्हेज मागून येतो?
असं काही आमचं पण येतं.
लास्ट टाइमचा एक्सपिरियन्स विसरली तू?
आता आम्ही खाऊन झालंय आमचं, ताईने आम्हाला आणून दिलं.
ओ, तसं आम्ही पण खाल्लंय आमचं, जे आम्हाला दाखवता आलं नाही.
त्यांचं छान होतं.
आमचं पण छान होतं. लास्ट टाइमचं कसं होतं व्हेज?
जाऊ दे, तुला बोललेलं बरं.
हे काय?
हे रिपीट करायचे की सोलकढी?
असेल काय नाही हे.
फिश करी, कोळंबी भात, मटन भात आणि भाकर.
Okay, thank you.
याला ना.
तर मंडळी आमचा मेन कोर्स आलेला आहे. इथे हा आहे कोळंबी भात आणि इथे हा माझ्या आवडीचा ताईच्या हातचा मटन भात.
कोळंबी भात.
ही कुठल्या माशाची ग्रेव्ही आहे?
ही I think बांगडा आहे.
बांगडा आहे, बांगडा.
ओके. आणि इथे ही तांदळाची भाकरी आहे, बोंबील फ्राय आहे. दादा हाताची घडी सोडा आणि या, येईल यांचं व्हेज येईल, या.
बसा बसा तुम्ही काही.
हा मला फ्लॉवर का दिसला?
खाऊन बघ ना.
बघ ना सिरियसली, बघ, हे फ्लॉवर नाही वाटत आहे का?
बघते का, ट्राय करते फ्लावर खाऊन.
कोळंबी आहे.
आणि बघ हे कुरकुरी.
कुरकुरी
आपण तू फिश खातेस ना?
त्या दिवशी तर व्हिडिओ मध्ये म्हणाली मी आता नॉन व्हेजिटेरियन झालोय.
त्या दिवशी खाल्लं होतं. आणि तुझ्या फ्रेंडला पण सांगितलं होतं ना तू?
आणि मला फिश खूप आवडतंच हो. त्या दिवशी आजीला सांगत तर होतीस तू.
बोंबील खा ना जरासा बोंबील.
बोंबीमध्ये फिशच असते
नाही नाही, बोंबील हा व्हेज फिश असतो.
गप तू.
तो सोमवार सोडून बाकीच्या दिवशी आंघोळ करतो.
ए व्हिडिओ चालू आहे, असं नाही बोलायचं.
असं नाही बोलायचं बाळा.
उलट नाही बोलायचं सांगितलं ना तुला.
थोडं घे तू.
आता बॅटरी तिला आता झोप आली, जेवायचा वेळ
हिला जाताना आपण सोडून देऊ, कुठे माहितीये?
जंगलात समोरच्या.
आता बॅटरी लो झाली, जेवायची वेळ आली.
जंगलात, जंगलात सोडून देऊ.
व्हेजचं बघ, तिला
ओके, सो अजून 2 मिनिटं जेवायला.
आता बॅटरी लो झाली आहे.
व्हेजवाल्यांचे येते म्हणून आम्ही वाट बघतोय, एतिकेट्स पाळतोय आम्ही, बाकी काय नाही.
नाही नाही, तुम्ही सुरुवात करा.
No problem, you can start.
नाही नाही, आम्हाला जमणारच नाही तसं.
हा मोठे.
हे तर व्हेजवाल्यांनी भाजी पटकवली आहे. कशी आहे तुमची पनीरची भाजी?
छान आहे, स्पायसी नाही अजिबात, व्यवस्थित आहे.
ओके, जसं तुम्ही सांगितली तशी.
हो, सांगितलेली तशी आहे.
ताई कसं आहे जेवण? नक्की?
येस.
पिल्लू अजून सुरुवातच नाही.
एक नंबर.
डायलॉग रेडीच आहे आमचा.
वैसे मैं डायलॉग क्या है, भागो.
खाते हो, खाते खाल्लं.
बरोबर.
यम्मी.
पक्का?
Yummy.
भरपूर का?
आतुला thank you म्हण.
हिला अजून एक भाकरी सांग.
आतुला thank you म्हण.
हा तुला thank you सांग.
अगं आतुला, अगं ही आतू जेवण तिने बनवलंय.
ही ही आतू.
मी तुझ्यासाठी स्पेशल बनवलंय.
आता झाली ती जवळ आली. आमचा ब्लब आता डीम होईल. ओ मध्येच पेटलो. तर मगाचा कोळंबीचा जो महाराजा आयटम होता तो मी मागवलाय आणि सागरदा सांगेल टेस्ट कशी आहे. How it is?
ताई, हे एक रिपीट करा.
छान आहे की आमचा कोळंबी आणि हा मटन भात आम्ही याच्यावर तुटून पडू.
छान आहे.
हिला नेक्स्ट टाइम यायचं नाही उद्या जाणार ना बाहेर.
जेव किंवा मंडळी. तर मंडळी मच्छीचा मेन कोर्स संपला. आता मी मटन भातावर आलोय. आता मटन भात खाऊन सांगतो तो कसं झालाय. आणि इकडे व्हेज सेक्शनमध्ये दाल खिचडी आली. ओहो कशी बघते बघ अजून माझ्याकडे. <laughs> ओके, सो मटन भाताची भारी छान आहे. मस्त. तू कधी बनणार मटन भातावर?
लवकरच.
ओके, सो मटन भात खाऊ केव्हा. तर मंडळी जेवणाचं काम मिठाशिवाय पूर्ण होत नाही, तसं जेवल्यावर काम या सोलकढीशिवाय पूर्ण होत नाही अशी मालवण्यांची म्हण. आणि आता ती सोलकढी आली आहे आणि हे ताईचं आपलं घरचं आगळ आहे, त्यामुळे हा कलर असा आहे. बऱ्याच जणांना असं असतं की सोलकढी म्हटली की ती बिटासारखी लाल नाही तर एकदम पिंकिश तरी दिसली पाहिजे. सो नेहमी सोलकढीचा कलर हा असावा, थोडीशी तिखट असावी आणि सगळ्यात जास्त आंबट असावी. सो जेव्हा सोलकढी पिऊ, अन्न पचनासाठी काम करणारी माझी ही सोलकढी. व्हेजवाल्यांना आहे बाळा
द्या.
हावरी. नाही नाही, पी पी, आम्ही प्यालो.
माझा पाप.
थोडी.
नाही, हे काय भाई संपायचं.
तिने एक पार्सल सांगितले तिला.
मम्मी पण
कशी आहे?
हम्म.
ए ए
छान आहे ना?
छान आहे एकदम.
त्याचे एक्सप्रेशन बघ.
मस्त आहे.
ताई घरी बनवते का अशी घरी?
नाही,
बापरे. <laughs> सांगू शकत नाही.
जाऊ दे, नंतर मारामारी करा. पिल्लू तुला कोण आवडतं, आई की पप्पा?
आई.
आईची कॉलर टाईट.
काय बोलायचं, बघितलं घालवलंस.
बाबा.
<laughs>
आता
जे इन्स्टंट पहिले आता ते.
Gear change, gear change.
Gear change, चढावायला लागली गाडी.
कोणी म्हणतात ना.
ओके, तर मंडळी अफलातून हॉटेलमधला आपला आजचा प्रवास इथेच थांबतोय, ज्यामध्ये पंकज दादा, त्यानंतर पौर्णिमा ताई आणि आमचे मालक
आणि पैसे मस्त आहेत.
<laughs> मालक पैसे मोजतात बोलतो. So thank you so much तुमच्या तिघांचे आणि संपूर्ण अफलातून टीमचे. तुम्ही आमच्यासाठी इतकं छान अरेंजमेंट केलं, आमच्या श्वेताचं डोहाळे जेवण केलं आणि खरंच अप्रतिम सवय आपल्या कोकणातली, आपल्या मालवणची आचऱ्यातली ताई आहे, त्यामुळे तुम्हाला समजलंच असेल की मावरा कसा गावात असतात किंवा जेवण कसं मिळतं ते.
हो.
आणि बऱ्याच जणांचे रिव्ह्यू छान आहेत, तुम्ही गुगलवर पण जाऊन रिव्ह्यू चेक करू शकता. आणि कधी तुम्हाला वाटलंच की आपल्या कोकणातली चव तुम्हाला ठाण्यात हवी, तर आपलं जे घोडबंदरला ब्रह्मांड आहे आझादनगर, तिथे अफलातून हॉटेल आहे. तुम्ही गुगलवर सर्च केलात, ओला बिलाला टाकलात तरी डायरेक्ट रिक्षा तुम्हाला इथपर्यंत घेऊन येते, की रिक्षा, कार वगैरे जे काही असेल ते. आणि इथे आल्यानंतर तुम्ही आपल्या गोष्ट कोकणातलीचं नाव सांगितलं तर तुम्हाला प्रत्येक तुमच्या बिलावर 10% डिस्काउंट मिळेल, याची शाश्वती माझी.
नक्कीच.
पुन्हा एकदा thank you so much.
जायच्या अगोदर
धन्यवाद.
आणि तुला तुझ्या नवीन त्या अफलातून टूरसाठी खूप खूप शुभेच्छा.
मी जाऊन येते.
Thank you so much. Thank you.
आणि दादाला म्हटलंय आपल्या बर्थडेला आपला एक दणकी प्लॅन, खरंच गरज आहे. काय म्हणते तुला माहिती मला कुठे जायचंय?
नक्की नक्की.
बोम बोम.
जाओ ना, मैंने तो बोला है जाओ करके.
मग इथे आल्यावर तुझं काय होईल मग?
ते नंतर नंतर बघता येईल. काय बोलतो सागरदा, कसं वाटलं तुला इथे?
एकदम छान. टेस्ट पण छान होती जेवणाची, मजा आली.
ओके. आणि टेस्टपेक्षा जास्त माणसं आपुलकीची असली की सगळी चव छानच लागते. सो पुन्हा एकदा खूप मोठा thank you.
Thank you, thank you so much. Thank you.
चला भेटूया. तर मंडळी असा होता एकंदरीत हॉटेलचा व्हिडिओ. ताई खूप छान जेवण बनवते, नॉनव्हेज तर अप्रतिम. मला माहिती आहे बऱ्याच जणांचा मार्गशीर्ष आहे, पण मार्गशीर्ष संपल्यानंतर एकदा तरी नक्की जाण्याचा प्रयत्न करा. बाकी Aflaatoon Tours जे पंकज दादाने ओपन केले त्या संदर्भात तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये हॉटेलचे दोन्ही नंबर आहेत, प्लस पंकज दादाचा नंबर आहे. तुम्हाला जसं काही हवं आहे तसं तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता, कुठे बाहेर फिरायचं असेल तर. आणि हॉटेलवर प्रत्येकाने एकदा तरी नक्की जायला हवं, चव घ्यायला. बाकी जे जे जाऊन आले त्यांचा रिव्ह्यू आपण कमेंट बॉक्सवर वाचूच. एकंदरीत तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि पुन्हा एकदा श्वेताने पेढा उचललाय, बघू, पण मला तरी या गोष्टी सगळ्या खऱ्या नाही वाटत, असं काही असतं, म्हणजे जे होईल ते होईल. सो तुम्ही बाळाशी जशी आतुरतेने वाट बघताय त्यापेक्षा कैक पटीने आम्ही सगळे त्या आतुरतेने वाट बघतोय. Junior Aniket, baby girl, baby boy जे पण असेल ते बघायला मी पण उत्सुक आहे. एक वेगळी जबाबदारी, एक वेगळी दुनिया आहे आता. सो तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद गरजेचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा कसा होता. चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. आणि मी येतोय उद्या अलिबागमध्ये लग्नाला. सो अलिबागचे कोणी असाल तर कमेंट करा, इन्स्टावर मेसेज करा, गोष्ट पुन्हा दिला नक्की भेटण्याचा प्रयत्न करू. काळजी घ्यावा, सैन राहा.